विविध बँकांच्या योजनांची माहिती ग्राहकांना मिळावी, कर्ज मंजुरी पत्र वाटप आणि ग्राहकांशी थेट संवाद साधण्यासाठी बँक ऑफ महाराष्ट्रच्या वतीनं Kolhapur आतील व्ही टी पाटील सभागृहात गेले दोन दिवस महाकनेक्ट एक्स्पोचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाकनेक्ट एक्स्पोला गेल्या दोन दिवसात सुमारे अडीच हजार जणांनी भेट देऊन बँकेच्या योजनांची माहिती जाणून घेतली आहे. विविध बँकिंग योजनांची माहिती एकाच छताखाली मिळावी या उद्देशानं बँक ऑफ महाराष्ट्राच्या Kolhapur क्षेत्रीय कार्यालयाच्या वतीनं Kolhapur आतील व्ही टी पाटील सभागृहात महाकनेक्ट एक्स्पो घेण्यात आला. त्याचं उद्घाटन प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील, ताराराणी विद्यापीठाचे प्राचार्य क्रांतिकुमार पाटील यांच्या हस्ते झालं. बँकांच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन बँकेच्या वरिष्ठ अधिकारी के दुर्गा यांनी केलं. या एक्स्पोसाठी विविध बचत गट, नामांकित बिल्डर, कार डीलर, इन्शुरन्स कंपन्या आणि बँक ऑफ महाराष्ट्राच्या ग्राहकांनी उपस्थिती लावली होती. बँकांच्या विविध योजनांची माहिती देणारे स्टॉल्स या एक्स्पोत उभारण्यात आले होते. त्यामध्ये गृह, वाहन, शैक्षणिक, शेती, व्यावसायिक कर्ज, एक्सपोर्ट वर्क आणि डिजिटल बँकिंगची माहिती देणाऱ्या स्टॉल्सचा समावेश होता. त्याचबरोबर विविध बचत गटांनी बनवलेले खाद्यपदार्थ, मसाले, सौंदर्य प्रसाधनं, आयुर्वेदिक औषधं, हस्तकला आणि कलाकुसरींच्या वस्तूंचे स्टॉल्सही या ठिकाणी उभारण्यात आले होते. विविध बँकांच्या सेवांचं एकाच ठिकाणी भरवलेलं प्रदर्शन ग्राहकांसाठी उपयुक्त असल्याचं दीपक पाटील यांनी सांगितलं. बँकेनं पाच वर्षापासून असे उपक्रम राबवण्यास सातत्य ठेवल्याबद्दल प्राचार्य क्रांतिकुमार पाटील यांनी गौरवोद्गार काढले. दोन दिवसाच्या प्रदर्शनात सुमारे अडीच हजार ग्राहकांनी भेट देऊन बँकांच्या सेवांची माहिती जाणून घेतली. यावेळी उपविभागीय व्यवस्थापक जीवन पाटील यांच्यासह ग्राहक उपस्थित होते.